श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शुक्रवारी कुलदेवीला अर्पण करा ही वस्तू, घरामध्ये सुख शांती वैभव येईल. घरामध्ये कोणत्याच गोष्टीला काही कमी पडणार नाहीये, हे मी आज ठामपणे या व्हिडिओमध्ये सांगतो. कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, ती माता असते आणि ती माता आपल्या भक्तांचे किंवा आपल्या मुलांचं संरक्षण करत असते, पालन करत असते. अनेक लोकांना त्यांची कुलदेवी माहीत नसेल, त्यांनाही सांगेन तुम्हाला शुक्रवारची कोणती सेवा करायची, याच्यामुळे तुमच्या घरामध्ये काय बदल होणार आहेत. तर निश्चितच माहिती आवडली तर तुम्ही अनेक लोकांना व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही महालक्ष्मीचे भक्त असाल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नमो नमः कमेंट टाका. आता कुलदेवीची भक्ती आपण आपल्या घरामध्ये केलीच पाहिजे. आपण काय असतो की आपण आपल्या कुलदेवताला किंवा कुलदेवीला आपण विसरत असतो आणि विसरल्यामुळं काय होतं की आपल्या घरामध्ये सुख नसतं, शांती नसती, वैभव नसतं, संततीही नसते. घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीचा एंटर झालेला असतो, कारण आपण आपल्या ईश्वराला आपण निश्चितच विसरलेलो असतो. आपले जे कुळाचे उद्धार करणारी जी शक्ती आहे त्या महाशक्तीला आपण विसरलेलो आहोत. तर ती महाशक्ती कशी काय आपल्या मदतीला येईल? जर तुम्ही एखाद्याला फोन केला, मी असा असा अमक्या अमक्या ठिकाणी अडकलेलो आहोत आणि माझ्या मदतीसाठी आता कुणीही नाहीये, प्लीज बाबा गाडी घेऊन ये, मला इथून काढून घेऊन जा, तर तो पुढचा व्यक्ती गाडी घेऊन येईल, तुम्हाला तिथून त्या संकटातून काढेल आणि तुम्हाला घेऊन जाईल. तसं ईश्वराचं असतं. तुम्ही मानताय न मानताय हे तुमचा प्रश्न आहे, पण माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुम्ही भगवंताला साथ देणार नाहीये तोपर्यंत भगवंत तुम्हाला हात देणार नाहीयेत. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमचे इष्ट देवी देवता असतील त्यांची साधना करणार नाहीये, त्यांचे मंत्रोच्चार करणार नाहीये, त्यांची पूजा पाठ तुम्ही घरामध्ये करणार नाहीये, त्यांचे अभिषेक तुम्ही तुमच्या घरामध्ये करणार नाहीये, तोपर्यंत भगवंत किंवा महाशक्ती महाजननी तुमच्याकडे येणार नाहीये. जर तुम्हाला वाटते की महाशक्तीने आपल्याला मदत केली पाहिजे तर आजपासूनच तुम्हाला सांगतो की रोज आपण 11 वेळेस, रोज आंघोळ झाल्यानंतर 11 वेळेस ओम कमलवासिनी स्वाहा हा मंत्र आपण जपायला सुरुवात केला पाहिजे, जेणेकरून आपली जी महालक्ष्मी असेल ती महालक्ष्मी आपल्यावर कृपा करेल.
जर तुम्हाला तुमचं कुलदैवत माहीत नाहीये किंवा कुलदेवी माहीत नाहीये तर त्यांच्यासाठी सांगतो, त्यांनी ओम कुलदैवताय नमः या मंत्राचा 11 वेळेस रोज जाप केला पाहिजे. आणि कुलदेवीचा मंत्र तुम्हाला सांगतो, ओम कुलदैवे नमः, ओम कुलदैवे नमः या मंत्राचा तुम्ही 11 वेळेस जाप केला पाहिजे. बघा कुलदैवत तुम्हाला कसं सहाय्य होतंय. तर आता शुक्रवारच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची की ज्याच्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होईल, तर मी तुम्हाला सांगेन, शुक्रवारच्या दिवशी एक अखंड नारळ घ्यायचा आहे. अखंड नारळ घेतल्यानंतर तुमच्या आजूबाजूला कोणत्याही देवीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्यानंतर तो नारळ तिथं तुम्हाला देवी मातेला व्हायचा आहे. वाहिल्यानंतर आईला, अंबाबाईला, पार्वती मातेला, महाकालीला, सप्तशृंगीला तुम्ही एक याचना करायची. काय याचना करायची? हे आई, माझ्यावर कृपा कर, माझ्या घरावर कृपा कर, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे. हे आई, माझ्यावर कृपा कर, धाव मला आणि माझ्या घराला संकटातून बाहेर काढ. माझ्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडून देऊ नकोस. आई, मी तुझं बाळ आहे ना, तू माझ्यावर कृपा कर, तू माझ्यावर प्रेम कर. आई, तुझ्याशिवाय मला काही करमत नाहीये. आई, मी तुझं छोटंसं लेकरू आहे, माझ्यावर प्रेम कर, मला जवळ घे. आई, मी तुला पूर्णपणे शरण आलोय. हे माता, मला जवळ घे, मला चरणामध्ये घे, तुझं मुखामध्ये अखंड नाव माझ्या राहू दे, ही कृपा माझ्यावर कर. जर माझ्या दारामध्ये जर एखादा याचक आला तर मला एवढं बनव की मी त्याला पोटभर अन्न घालू शकेन, त्याची जी पण गरज असेल ती गरज मी पूर्ण करू शकेल, एवढं तुम्हाला दे. फक्त तुम्ही शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीच्या मंदिरात किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन हे शब्द फक्त बोला आणि बरोबर हळदी कुंकू घेऊन जावा, हळदी कुंकू देवीला वाहा. आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला सांगतो, जर जमलं तर एक 5 ते 7 महिलांना तुम्ही हळदी कुंकवासाठी घरामध्ये बोलवत जावा. या दिवशी लहान लहान छोट्या छोट्या मुली असतात, त्यांना गोड पदार्थ तुम्ही करून खायला घाला. बघा तुमची कुलदेवी तुमच्यावर कशी प्रसन्न होईल. याच्याबरोबर सांगेन, वर्षातून आपण एकदा तरी आपल्या कुलदेवीला गेलो पाहिजे. आपण अनेक वेळा काय होतं की आपण आपल्या कामामध्ये रममाण असतो आणि आपल्याला विसर पडतो. ज्यावेळेस आपल्या कुलदेवीची यात्रा असते त्यावेळेस आपण त्या देवीपर्यंत पोचत नाहीये. न पोचल्यामुळे आपलं अख्खं एक वर्ष अगदी खराब होऊन जातं. हे अनेकांना अनुभव आले असतील, म्हणून सांगतो, जे पण काम असेल ते बाजूला सारा. पहिलं तुम्ही तुमच्या कुलदेवीला आणि कुलदैवताला जाऊन या आणि क्षमा याचना तुम्ही त्या देवीला किंवा त्या दैवताला करा. सांगा, मी चुकलो, मला क्षमा करा, मला तुमच्या चरणामध्ये घ्या, मला वेळ नव्हता, मला कामामध्ये फसल्यामुळे मला तुमच्याकडे येण्यासाठी वेळ भेटला नाहीये, पण इथून पुढे होणार नाहीये. हे आई माझ्यावर कृपा कर, बाळाला चरणामध्ये घे, आई धाव, आई धाव, संकटातनं बाहेर काढ, घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख येऊ दे. फक्त एवढी विनंती तुमच्या कुलदेवीला गेल्यानंतर करा. आणि त्याच्यानंतर येणारं पुढचं वर्ष तुमचं कसं जातंय ते तुम्ही तुमच्या दादाला सांगा. बघा तुम्हाला सांगतो, जर शुक्रवारची ही सेवा केली आणि वर्षातून एकदा तुम्ही तुमच्या कुलदैवताला आणि कुलदेवीला जाऊन जर आला तर तुमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीला कमी पडणार नाहीये, हे दादा प्रामाणिकपणे सांगतो. अजून कुणी दत्त सेवा कशी करावी हा माझा व्हिडिओ पाहिला नसेल तर घरामध्ये दत्त सेवा तुम्ही चालू करा. जर तुम्ही दत्त महाराजांची भक्ती करताय तर सर्व दैवत तुम्हाला साह्य असतात, सर्व दैवत तुमच्या आजूबाजूला असतात. म्हणून महाराजांची आपण सेवा आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.